बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक प्रकारचे dron फिरताना आपल्याला पा दिसत आहेत. सध्याला नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. हे dron का फिरतात? पोलिसांची कॉल रेकॉर्डीग सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. पहा काय आहे तुम्हीच ही कॉल रेकॉर्डीग.
साहेब आहेत का?
हो बोलतोय.
हा, दहिफळे बोलतोय, विजय दहिफळे, दैत्य नांदूर सरपंच.
बोला बोला.
ते गावात तीन चार dron फिरते.
अहो ते लष्कराचे dron आहे, घाबरू नका, काय टेन्शन नाही आहे. लष्कराकडून चाचण्या चालू आहे त्या dron बाबत.
हा, गावात कसं वातावरण भीतीत झालंय, त्याच्यामुळे म्हणलं.
लष्करात नाही नाही तुम्ही सांगा आता, तुम्ही सांगा गावात सगळ्यांना. आता माझ्याकडे काय गावचे नंबर नाही, तुम्ही सांगा का लष्कराकडून त्या dron बनवणारे कंपनी आहे, त्यांच्याकडून चाचण्या आहे.
हा हा
यापूर्वी बारामतीला होतं, जुन्नरला होतं, आपल्या कर्जत तालुक्यात होतं, आता इकडे फिरत आहे ते चालू आहे. रात्रीच्या वेळेस मॅपिंगचं काम चालतं त्यांचं, ते dron बनवणाऱ्या.
हा
उद्या कदाचित कधी भविष्यात युद्ध झालं, त्या ड्रोनचा काय वापर करता येईल आपल्याला, ते मॅपिंग वगैरे करण्यासाठी त्यांचं ती चाचण्या चालू आहे.
हा
काय घाबरू नका, चोर काय एवढे हायटेक नाही झालेले ते dron घेऊन वापरणारे.
हा हा
आणि dron बनवणाऱ्या कंपन्या त्या चोर जर वापरले तर दहा मिनिटाच्या पुढे बॅटरी चालत नाही.
हा ते
हे तीन तीन किलोमीटर वर जाते कुठंतरी हे.
हा मग तेच म्हटलं, कारण की गावात वातावरण भीतीत झालंय ना, मला मग कळलं टेक्नॉलॉजी चोर.
हम्म. नाही नाही तुम्ही सांगा ना मग आता तुमचं काम आहे ना आता गावातल्या लोकांना सांगायचं.
आम्हाला खात्री पटली पाहिजे ना काय आहे नेमकं काय, त्याच्यामुळे तुम्हाला फोन केला ना.
बरं बरं बरं, ओके ओके, काय नाही असंच आहे ते, टेन्शन घेऊ नका, पण तरी सावध राहून झोपून घ्या. हा
आणि तुमची एक गाडी पाठवा ना पेट्रोलिंगला.
अहो एकच गाडी कुठं कुठं फिरवायची आता, एका खरवंडी इकडून फिरू राहिलोय आता आम्ही. तिकडं पाठवली, तिकडं सुसऱ्या तिकडं पाठवली एक गाडी आणि एक गाडी तिकडे आहे.
एकदा नांदूर. हा
आता आपल्याच भागात चालू आहे सध्या, एका पेट्रोलिंगच चालू आहे.
हा हा
बघा आता आवाज आहे का गाडीचा? बंद केली वाटतं यांनी.
बर, पण एकदा नांदूरला चक्कर होते एक.
हो हा, मी सांगतो रात्रीचं चक्कर मारायला, पण तुम्ही लोकांना सांगा असं असं आहे.
चालते चालते.
आणि काय तुम्ही अहो काय हो लष्कराचे काय होते लोक, कोणाला एखादा माणूस बाहेरचा आला तरी त्याला धरून मारायला लागू राहिले, आता काय करायचं?
लष्कराचे आहेत ना शंभर टक्के? हा, ते आता वातावरण तसं झालं ना भीतीचं.
हम्म, नाही नाही पण मारायला नाही पाहिजे ना मग. आला एखादा माणूस बाहेरचा पाहुणा आला, हे आलं, पकडला, धरून ठेवा तुम्ही, पोलिसांना कॉल करा, खात्री करा, मारायची काय गरज नाही ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म, सांगा लोकांना तसं. हा
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
हो.